शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, Rasap, Maharashtra Navnirman Sena या देशामध्ये 2024ची महायुतीची सार्वत्रिक निवडणुकीला मावळ लोकसभेतून श्रीरंग आप्पा बारणे यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या ठिकाणी संधी मिळाली. वास्तविक पाहता या मतदारसंघांमध्ये मावळच्या 6 आमदार महायुतीचे आहेत. निवडणूक फार सोपी आहे, परंतु कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जागृत राहणं गरजेचं आहे. 6 विधानसभा मतदारसंघामध्ये पडलेल्या मताधिक्यामध्ये कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्यावर जबाबदारी असल्याने या मतदारसंघामध्ये फार मोठी आघाडी आपल्याला देण्याची गरज आहे. आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो की 335 मतदान केंद्रावरती एकही असं मतदान केंद्र नाही तर त्या मतदारसंघामध्ये त्या मतदान केंद्रावरती शिवसेनेच्या माध्यमातून काम झालं नाही, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे काम केलेले असताना सुद्धा मगाशी आपल्या भाषणामध्ये पंकज पाटलांनी सांगितलं की गेल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून खासदार कसा असतो, खासदार कुठल्या गावात कधी गेला नाही, खासदार कुठल्या कार्यकर्त्याला नावाने ओळखत नव्हता, पण गेल्या या 10-15 वर्षामध्ये शिवसेनेचा खासदार झाल्याच्या नंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपल्या मतदारसंघामध्ये दुर्गम भागामध्ये असलेली तुंगी असेल, दुर्गम भागामध्ये असलेलं पेठचं गाव असेल, परंतु या दोन्ही गावांच्या मध्ये आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे आणि आपले आमदार यांच्या माध्यमातून अनेक कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि म्हणून विरोधक आपल्या उमेदवार टीका करत असताना त्यांना टीकेच्या पलीकडे त्यांच्याकडे कुठलं कामच नाही. परंतु या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष काँग्रेसचा खासदार असताना त्या काँग्रेसच्या खासदारांनी आपला खासदार निधी सुद्धा या मतदारसंघामध्ये कुठे खर्च केला असेल तर या इंडिया आघाडीच्या मध्ये असलेल्या नेत्याने आम्हाला जरा दाखवून दिलं तर बरं होईल. या देशामध्ये देश चालवण्यासाठी असा कुठलाही सक्षम नेता इंडिया आघाडीकडे नसल्या कारणाने या देशामध्ये पुन्हा एकदा मोदी साहेबांची त्या ठिकाणी लाट येणार आहे. आज या मतदारसंघामध्ये सर्व समाजाचे नागरिक गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना सर्व समाजाचे लोक या मतदारसंघामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना शिवसेनेचे आमदार, शिवसेनेचे खासदार यांचं कौतुक करावं असं वाटतं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर खालापूर तालुक्यामधील मुस्लिम समाजाचा मोहल्ला हालगाव असेल, नेरळ जिल्हा परिषद वार्डामधला ममदापूर गाव असेल, पण खासदार आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून या दोन्ही शाळांना जवळजवळ 70-70 लाखाची इमारतीसाठी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी निधी दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी या मतदारसंघामध्ये मुस्लिम समाज शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्यावर, आमदार आणि खासदारांच्या वरती जीवाला जीव देणारी या ठिकाणी मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत. परंतु देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विरोधकांनी मुस्लिमांचा फतवा काढून तो व्हॉट्सअपवरती फिरवत आहे. पण असे किती जरी फतवे या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपवरती जरी फिरवले तर या मतदारसंघामध्ये आमदार आणि खासदारांनी आमच्यावरती जीवाला जीव देणारे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते यापुढे त्यांच्यावरती कधी जरी प्रसंग आला तरी आम्ही त्यांच्यासाठी ढाल आम्ही म्हणून छाती पहिली आम्ही त्यांच्यासमोर पुढे करू. त्यामुळे तुम्ही असे किती जरी फतवे काढले, परवा दिवशीच एक फतवा आणखीन एक चार चौघांनी एकत्र येऊन लाडू जिलाबी घेऊन मराठा समाजाचा पाठिंबा जाहीर केला, परंतु या ठिकाणी 5 रुपये कमवणारा सुद्धा आणि 5 लाख रुपये कमवणारा सुद्धा ज्या ज्या वेळेला समाजाचा ज्या वेळेला प्रश्न होता तेव्हा समाजाच्या प्रत्येक माणसाने घरामधली भाकरी आणि भाजी घेऊन तो सुद्धा लाखोच्या संख्येने रस्त्यावरती उतरला होता. आणि म्हणून तुम्ही 4-5 जण एकत्र येऊन पूर्ण समाज कोणाला तरी गाण आणि दान करणार असाल तर हा मराठा सुद्धा आम्ही या ठिकाणी सहन करणार नाही. आम्हाला कल्पना आहे की लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, कोणी कोणाचं काम करू शकतो, एक उमेदवार निवडून येऊ शकतो, दुसरा पडू शकतो, पण समाजामध्ये धूळ फेकण्याचं कोण काय मंडळी काम करणार असतील तर आम्ही त्यासाठी खपून घेणार नाही. समाजासाठी प्रत्येक माणसाने समाजासाठी काम करावं, राजकारणाचं काम राजकारण करावं, परंतु समाजाचे फतवे काढून अशा कुठल्याही गोष्टी या ठिकाणी खपून घेतल्या जाणार नाही. या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या माध्यमातून अधिक अशी विधायक कामं जलजीवनच्या माध्यमातून, शासनाच्या अर्थसंकल्पामधून 25-15 असेल, बजेट असेल, MMRDच्या माध्यमातून असेल, आमदार निधी असेल, खासदार निधी असेल, जिल्हा नियोजन असेल, अल्पसंख्याक विभागाच्या मुस्लिम मोहल्ल्यांसाठीचा निधी असेल, आदिवासी उपयोजनेचा आदिवासींसाठी योजनांचा निधी असेल, SC साठी समाज कल्याण विभागाचा निधी असेल, महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजनेमधना आणि केंद्र शासनाच्या अनेक योजनामधना आदरणीय खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी या मतदारसंघामध्ये भरीव निधी दिलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी टीका करून या मतदारसंघामधल्या मतदारांचं लक्ष दुसरीकडे वेधून या मतदारसंघामध्ये काही लोक अफवा पसरवण्याचं काम करत आहेत. आणि म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की या देशाला पुन्हा एकदा मोदी सरकारच्या माध्यमातून पुन्हा एकदा देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान मोदी साहेबांना करायचं असल्या कारणाने आदरणीय हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार खऱ्या अर्थाने या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी पूर्ण केलेला आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खऱ्या अर्थाने या देशाचा विकास करायचा असेल, आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर श्रीरंग आप्पा बारणे यांना या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने आपल्याला निवडून देता येईल. काल परवा उरण मतदारसंघामध्ये, चौक विधानसभा मतदारसंघामध्ये आदरणीय श्रीरंग आप्पा बारणेंची प्रचार सभा झाली. या ठिकाणी देशाचे पण केंद्रीय रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेब त्या सभेला उपस्थित होते. या ठिकाणी आज जर आपण पनवेलला जर गेल्यानंतर आपल्याला मुंबईला जायला 1 तास लागायचा, पण अटल बिहारी सागरी सेतू मार्गाने आपण मुंबईच्या मंत्रालयामध्ये आणि कुलाब्याला नरिमन पॉइंटला आपण फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये पोहोचतो. अशा धर्तीचा रस्ता खालापूर तालुक्यातून चौक फाट्यावरून 8 पदरी रस्ता हा पुन्हा एकदा नवी मुंबई विमानतळाला आणि मुंबईला जाण्यासाठी आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्यासाठी आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी 4,500 कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर करून त्या ठिकाणी टेंडर झाल्याची त्या ठिकाणी घोषणा सुद्धा केलेली आहे. त्यांनी सांगितलं निवडणुका झाल्याच्या लगेच त्या कामाला सुरुवात होईल. माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की कर्जतवरून नवी मुंबई ते मुंबईला जाण्याचा दुसरा रेल्वे मार्ग असेल, नवी मुंबईचा आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल, आणि आता मी सांगितलेला तो 4,500 कोटीचा रस्त्याचा प्रकल्प असेल, हे प्रकल्प या मावळ मतदारसंघामध्ये झाले आहेत आणि पुढे होणार आहेत आणि मंजुरी झालेले आहेत. यामुळे या भागामध्ये दळणवळण, आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे, लोकांना रोजगार मिळणार आहे, कामगारांना काम मिळेल, सर्वसामान्यांना न्याय मिळेल, महिलांना सुद्धा या ठिकाणी मुंबईला, पनवेलला, नवी मुंबईला जाण्यासाठी रोजगारासाठी रेल्वेचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जसं आपण एका ग्रामपंचायतीमध्ये विरोधी पक्षाचा एक सदस्य जसा निवडून जातो आणि मग त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांचा सरपंच आणि 8 सदस्य त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये निवडून जातात, असा जर विरोधी पक्षाचा एक खासदार जर चुकीच्या पद्धतीने निवडून देण्याचा जर प्रयत्न कधी जर झाला तर त्या संसदेमध्ये निवडून गेलेला एक खासदार कुठल्या कोपऱ्यात बसेल आणि ती निवडून गेल्यानंतर 5 वर्षांनी तुमच्या लक्षात येईल की आपण चुकीचा खासदार निवडून दिला. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचा या ठिकाणी देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींचं सरकार येणार आहे, मोदीच पंतप्रधान होणार आहे. आणि म्हणून या मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये या मतदारसंघातला निवडून गेलेला खासदार या ठिकाणी मंत्री होणार आहे. आणि म्हणून आदरणीय श्रीरंग बाप्पा बारणेंना मत म्हणजे खासदार, पंतप्रधान मोदींना मत आणि मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये श्रीरंग आप्पा बारणे मंत्री होणार आहेत. ज्या वेळेला श्रीरंग आप्पा बारणे या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये जातील त्यावेळेला या आपल्या मतदारसंघामध्ये, या मावळ मतदारसंघामध्ये विकासाला चालना मिळेल. म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे की या देशामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाहीये, ही जिल्हा परिषदची नाहीये, नगरपालिकेची निवडणूक नाहीये. 200 आणि 500 आणि 100 आणि 50 रुपयाच्या मतांच्या अपेक्षा न करता वर्षाला 365 दिवस 5 वर्षासाठी खासदार निवडून देतो. जवळपास 1800 ते 2000 दिवस होतील. 500 रुपये जर मताला घेतले तर दिवसाला किती येतील हो? 2 रुपये 3 रुपयाचा हिसाब होईल. परंतु माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, 48 मतदारसंघामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्यावर जबाबदारी आहे, तशीच जबाबदारी आपले लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती या मतदारसंघाची जबाबदारी आहे. या माणसाने या मतदारसंघामध्ये गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मी बघितलं, अहोरात्र मेहनत घेऊन प्रत्येक गावामध्ये काम दिलं, प्रत्येक गावामध्ये कार्यकर्त्याचं ऐकलं गेलं. आणि विकासासाठी बंधूंनो राजकारण असतं आणि ते काम आमदार साहेबांनी दिवस रात्र मेहनत करून आपल्या या मतदारसंघामध्ये आज खऱ्या अर्थाने त्यांनी जो संकल्प केला होता त्या संकल्पनानुसार कर्जतचं संपूर्ण विकासाचं चित्र जर बघितलं, मतदारसंघामध्ये जे आज विरोधी पक्ष फिरतायत त्यांना सुद्धा वाटत असेल की या मतदारसंघामध्ये या अगोदर आपण फिरत असताना गाडी अशी खालीवर होत होती, परंतु अख्ख्या मतदारसंघामध्ये सर्वच ठिकाणी सर्वच पद्धतीची कामं आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहेत. आमदार साहेब, मला खात्री आहे की हे कार्यकर्ते एवढे शिवसेनेवरती आणि तुमच्यावर खासदारांच्यावरती प्रेम करणार आहेत. रात्री मेसेज टाकला का कार्यकर्त्यांची मांदी आली. आज जर बघितलं एवढं मोठं व्यासपीठ समोर बसलेले एवढे कार्यकर्ते, हे आदरणीय शिंदे साहेब बाळासाहेबांचे विचार, तुमच्यावर असलेले प्रेम हे कार्यकर्ते तुमच्यावरती करतात. मला कल्पना आहे की 335 मतदान केंद्रावरती कालच्या आमच्या बैठकीत ठरलं की प्रत्येक पक्षाचे प्रत्येक मतदान केंद्रावरती 3 प्रतिनिधी, एकच मतदार यादी येईल, एकच लक्ष धनुष्यबाणावरती बटन दाबायचे, खासदारांना निवडून द्यायचे. तीच भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे, तीच भूमिका राष्ट्रवादीची आहे, तीच भूमिका आरपीआयची आहे, तीच आपली आहे, तीच रासपाची आहे, तीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे. त्याच्यामुळे मतदान केंद्रावरती एकत्र काम करा. आपले कार्यकर्ते कोण काम करत नाही तर राष्ट्रवादीवाल्यांनी कॅमेरे लावलेत, बीजेपी वाल्यांनी लावलेत, बीजेपी वाले, राष्ट्रवादीवाले, आरपीआय वाले, महाराष्ट्र निर्माण सेने काम करत नाही, आम्ही कॅमेरे बसवलेले आहेत. मग ती एकामेकाची नावं एकामेकाला येतात, आम्ही त्याची खात्री करतो. आणि मग जर तो कार्यकर्ता काम करत असेल आणि जर समजा खोटा जर समजा अहवाल आला, त्याच्यावरती सगळं बघितलं जातं आणि मग आम्ही त्याला फोन लावतो. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांकडनं कुठलीही चूक होणार नाही आणि म्हणून आपल्या प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण चांगल्या पद्धतीचं काम करून खांद्याला खांदा लावून काम करा. आणि 4 जूनला प्रचंड असं मताधिक्य या मावळच्या पिंपरी चिंचवड उरण आणि पनवेलपेक्षा कर्जतमध्ये आदरणीय श्रीरंग अप्पा बारणे यांना प्रचंड मतांची तुम्ही आघाडी द्याल असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा या निवडणुकीच्या नंतर 2024ला आपल्याला पुन्हा या ठिकाणी सज्ज राहायचंय. मी कार्यकर्त्यांना विनंती करेन की आमदार साहेबांचा आदेश हा आपल्या सर्वांसाठी अंतिम असेल. गेल्या 4.5 वर्षामध्ये आमदार दिवस रात्र आपल्यासाठी झटत असताना शिवसेनेचे सर्व सन्माननीय असलेले सर्व पदाधिकारी, ऑफिसमधले सगळे काम करणारे सर्व पदाधिकारी, निरीक्षक, त्यांची सुद्धा या ठिकाणी प्रचंड मेहनत आहे. तर आपण आमदार साहेबांचा अंतिम आदेश पाळून चांगल्या पद्धतीने काम कराल असं मी या ठिकाणी आपल्यावरती विश्वास ठेवतो. आणि पुन्हा एकदा सर्वच कार्यकर्त्यांचं, सगळ्याच रणरागींचं शिवसेनेसाठी चांगल्या पद्धतीने काम करता म्हणून तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी कौतुक करतो. आमदार साहेबांनी 4.5 वर्ष आपल्यासाठी वेळ दिला. आता आपण शिवसेनेसाठी आणि आमदार खासदारांसाठी हे पुढचे 5-6 दिवस वेळ द्याल आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आमदार साहेबांच्या निवडणुकीसाठी आपण एक 6 महिने सगळी कामं सोडून संघटनेसाठी वेळ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.